सरकारने गेल्या 7-8 महिन्यापासून जे खोटं बोलून लोकांना फसवून सरकार स्थापन केलेलं आहे, ह्या सरकारनं सगळ्या हिंदुळीत लोकांना आपण योजना देतो, गॅरंटी देतो, ह्या सगळ्या खोटे आश्वासनं देऊन आज सरकारनं जे 11,114 कोटी रुपये जे दलित बांधवांना ठेवलेले होते ती काढून त्यांनी आपल्या स्वार्थासाठी त्याचा उपयोग करून घेतलेला आहे. आणि गेले एवढे दिवस जे सत्ता स्थापन केले, जे सत्तेवर आले, त्या सगळ्या लोकांना आपण तुम्हाला रक्षण देतो, तुम्हाला त्याच्यातनं संरक्षण देतो असं सांगून त्यांचेच पैसे काढून घेण्याचा प्रयत्न आज झालेला आहे. त्याची आज भारतीय जनता पक्षानं गंभीरपणे दखल घेऊन ज्या भारतीय जनता पार्टी गेल्या 5 वर्षामध्ये हिंदू लोकांना सर्वांना घेऊन जाण्याचं कार्य त्यांनी केलेलं होतं. सगळ्या हिंदू लोकांना जे पैसे ठेवलेले होते ते सुद्धा काढून घेण्याचं काम या काँग्रेस भ्रष्ट सरकारनं केलेलं आहे. आणि या वर्षी सुद्धा पुन्हा त्यांना 12,000 कोटी जे ठेवले होते ते सुद्धा काढून आपल्या स्वार्थासाठी वापरण्याचं काम या ठिकाणी या काँग्रेस सरकारनं केलेलं आहे. तेव्हा भारतीय जनता पार्टी या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करते, धिक्कार करते आणि येणाऱ्या लोकसभा इलेक्शनमध्ये सर्व हिंदू लोक भारतीय जनता पक्षाला लोकसभेमध्ये बहुमतानं निवडून देतील आणि काँग्रेस पक्षानं केलेल्या अन्यायाचा योग्य तो धडा त्यांना शिकवतील अशी या ठिकाणी मी त्यांचा पुन्हा एकदा निषेध करतो. आणि भारतीय जनता पार्टी सदैव अशा गोष्टींचा विरोध करत राहील अशी ग्वाही या ठिकाणी देतो. आणि माझे दोन.